नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे कर्जबाधा. बघा, बऱ्याच वेळा मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या विवाहासाठी, स्वतःची वास्तू होण्यासाठी, नवीन गाडी घेण्यासाठी किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण कर्ज घेतो. कधी आपण बँकेतून कर्ज घेतो, कधी शेजारच्या पाजारच्या लोकांकडनं आपण उसने पैसे मागतो, कधी नात्यातल्याच लोकांकडनं आपण व्याजाने पैसे घेतो. कर्ज घेताना, पैसे घेताना सोपं वाटतं, पण जेव्हा ते परत करण्याची वेळ येते, जेव्हा ते फेडण्याची वेळ येते, जेव्हा ते पैसे परत देण्याची वेळ येते, तेव्हा कळून चुकतं हे कर्ज किती मोठं आहे. बरीच लोकं मी अशी बघितलेली आहेत की जी एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज काढतात. बघा, कर्ज हे आयुष्यात कधीच चांगलं नसतं. कर्ज घेतलेला माणूस कधीच तुम्हाला सुखाने जगताना दिसणार नाही. डोक्यात एकच असतं, आता मी हे कर्ज कसं फेडू, कुठून पैसे आणू, सतत ते विचार असतात. बघा, काही लोक असे आहेत की जे खूप प्रामाणिकपणे कष्ट करतात, मेहनत करतात, कर्ज फेडण्यासाठी सगळे प्रयत्न करतात, पण तरी पण कर्ज फिटत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमचं कर्ज फिटण्यासाठी तुम्हाला मदत होईल, तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल, कुठून ना कुठून तुमच्याजवळ पैसा येत राहील आणि जे काही तुमचं कर्ज आहे ते फिटत जाईल. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही कधी कर्ज घेणार असाल किंवा कर्ज फेडणार असाल ते मंगळवार आणि शुक्रवारी नाही करायचं. मंगळवारी कर्ज काढायचं पण नाही आणि मंगळवारी कर्ज फेडायचं पण नाही. तसंच शुक्रवारी सुद्धा कर्ज काढायचं नाही आणि शुक्रवारी सुद्धा कर्ज फेडायचं नाही. या दोनही दिवशी आर्थिक व्यवहार चुकूनही करायचे नाही, कारण दोनही दिवस लक्ष्मी प्राप्तीचे दिवस आहेत. या दिवशी कर्ज काढलं तर ते कर्ज लवकर फिटत नाही, किंवा या दिवशी कर्ज तुम्ही जर फेडलं म्हणजे पैसे तुम्ही जर भरले तर असं म्हटलं जातं की आपल्याजवळ पुन्हा पैसा परत येत नाही. म्हणून हे दोन दिवस सोडून तुम्ही कधीही कर्ज काढा आणि कधीही कर्ज फेडा. दुसरी गोष्ट, <clears throat> जर तुम्ही खूप प्रयत्न करूनही तुमच्याकडे पैसाच येत नसेल, पैसा तुमच्या पर्समध्ये टिकत नसेल, सतत सतत 24 तास आर्थिक चणचण असेल, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला एक छोटा कागद घ्यायचा आहे. तुम्ही टिश्यू पेपर घेतलात तरीही चालेल किंवा कुठलाही पेपर छोटा घेतला तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला अख्ख्या लसणाच्या 2 पाकळ्या ठेवायच्या आहेत. सालासकट 2 लसणाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि 2 फुलवाल्या लवंगा ठेवायच्या आहेत. लवंग आणि लसूण दोनही गोष्टी तुम्हाला कागदामध्ये ठेवायच्या. कागदाची एक छान पुडी करायची आणि ही तयार केलेली जी पुडी आहे ती आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या बॅगेमध्ये ठेवायची. आता ही जी पुडी आपण आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या बॅगेमध्ये ठेवलेली आहे तर ती किती दिवस ठेवायची, तर कमीत कमी आठवडाभर ठेवायची. एक आठवडाभर ही पुडी आपल्या पर्समध्येच ठेवायची. पुढच्या आठवड्यामध्ये ह्या लसणाच्या पाकळ्या त्या कागदातून काढायच्या, एखाद्या झाडाखाली टाकायच्या, पुन्हा त्याच्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या आणि 2 लवंगा ठेवायच्या, पुन्हा पुडी बांधून आपल्यासोबत ठेवायची. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की लसूण आणि लवंग दोनही गोष्टी एकत्रित जर तुम्ही पर्समध्ये ठेवल्या तर कधीही तुमच्यावर कंगाल होण्याची वेळ येत नाही. शिवाय लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते, स्थिर होते. कारण बघा, लवंग हे लक्ष्मीला खेचून आणते. जसं लोहचुंबक हे लोखंडाला अट्रॅक्ट करतं, आकर्षित करतं, खेचतं, तसं लवंग ही माता लक्ष्मीला पैशांना खेचते. आणि लसूण, ज्यामध्ये नवग्रहांचा वास असतो, लसूण हा शुक्रग्रहाशी अत्यंत जवळीक साधणारा असतो आणि ज्याचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्याकडे बक्कळ धनलाभ असतो. म्हणून लसणाची पाकळी आणि लवंग या दोन गोष्टी तुम्हाला पर्समध्ये ठेवायच्या आहेत. कमीत कमी 2 ते 3 महिने तुम्ही हे ठेवून बघा, तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल की कसा पैसा येतोय, किती टिकतोय किंवा किती खर्च होतोय. आता मी तुम्हाला <clears throat> दुसरा अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगत आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लाल पिवळ्या रंगाचा कलावा. खूप मोठा नको, अगदी छोटासाच लाल पिवळा कलावा घ्यायचा आहे आणि 7 तुम्हाला फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. हा उपायसुद्धा तुम्हाला कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर बसायचं. देवघराच्या समोर बसल्यानंतर ज्या लवंगा आपण घेतलेल्या आहेत फुलवाल्या, अख्ख्या फुलवाल्या व्यवस्थित लवंगा असाव्या. ज्या लवंगा घेतलेल्या आहेत त्या सगळ्या लवंगा हळदीत बुडवायच्या आहेत. त्याचं फूल हळदीमध्ये बुडवायचं, सुक्या हळदीमध्ये. 7ही लवंगा सुक्या हळदीमध्ये बुडवायच्या. जो धागा घेतलेला आहे त्या धाग्याला एक गाठ मारायची, त्यामध्ये हे लवंग घालायचं, त्यानंतर हे लवंग त्या धाग्यामध्ये गुंफायचं. पुन्हा दुसरा म्हणजे त्याच्याच खाली पुन्हा दुसरी गाठ मारायची, पुन्हा त्यामध्ये लवंग घालायचं, पुन्हा ते असं बंदिस्त करायचं. अशी तुम्हाला 7 लवंगांची माळ तयार करून घ्यायची आहे. 7 लवंगांची माळ तयार करून घेत असताना तुम्हाला तुमची जी काही समस्या असेल कर्जासंदर्भात ती दूर होण्यासाठी त्या लवंगामध्ये प्रार्थना करायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर या 7ही लवंगांची माळ तुम्हाला तुळशीजवळ घेऊन जायची आहे. जिथे तुळशी मातेचं रोप आहे तिथे घेऊन जायचं आहे. तिथे एक आसन घालून बसायचं आहे. तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा आहे. तुळशीला थोडंसं जल, शुद्ध पाणी जे असतं ते अर्पण करायचं आहे. तुळशीच्या खोडाजवळ हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूपदीप तुळशीला ओवाळून घ्यायचं आहे. हे सगळं करून झालं की ती जी लवंगांची माळ आहे ती उजव्या हाताच्या मुठीमध्ये बंद करायची. उजव्या हाताच्या मुठीमध्ये ही लवंगांची माळ बंद केल्यानंतर 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र. बघा, व्यंकटेश स्तोत्र म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची कर्जमुक्तीची किंवा धनप्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. असं म्हटलं जातं की ही सेवा प्रत्येकाच्या नशिबात नसते, खूप कमी लोकांच्या भाग्यात असते. ज्या व्यक्तीच्या मुखातून व्यंकटेश स्तोत्राचे पाठ होतात त्या व्यक्तीच्या पाठीशी साक्षात भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांची कृपा असते. <clears throat> त्यामुळे 7 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, 7 वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं आहे. दोनही सेवा तुमच्या करून झाल्या की हाताची मूठ खोलायची आहे. आता हातात असणारी जी लवंगाची माळ आहे ही तुळशीच्या बुडाला बांधायची आहे. तुळशीच्या वरती फांद्या असतात आणि खाली बूड असतो, त्या बुडाला ही जी लवंगांची माळ आहे ती 2 वेळा 4 वेळा जशी तुम्हाला जमेल तशी गुंडाळून शेवटी त्याला घट्ट गाठ मारायची आहे. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर <clears throat> तुमची जी काही कामं वगैरे असेल ते करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. दुसऱ्या दिवशी काय करायचं, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. पुन्हा तिथे बसून 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणून कर्जमुक्तीसाठी तुळशीला प्रार्थना करायची. असं कमीत कमी 1.25 महिना करायचं, म्हणजे कमीत कमी 1 महिना आणि 7 दिवस किंवा फार फार 1 महिना आणि 15 दिवस, म्हणजे 1.5 महिना केलं तरीही चालेल. एक पूर्ण महिना आणि अजून 15 दिवस, असा 1.5 महिना रोज तुळशीच्या समोर एक दिवा लावून रोज तिथे बसून तुम्हाला 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि 7 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. दोनही सेवा करत असताना मध्ये म्हणजे आता तुम्ही या मंगळवारी ही सेवा सुरू केली आणि 4 दिवसात तुमच्या घरात पैसा आला. ताई खरंच सेवा सुरू केली आणि चौथ्या दिवशी धनप्राप्ती झाली. एक फुलवाला लवंग त्या धाग्यातून काढायचं आणि तुळशीच्या मातीत गाडायचं. अजून चौथ्या दिवशी तुम्हाला पुन्हा धनप्राप्ती झाली किंवा कुठून तरी पैसे आले, पुन्हा दुसरी लवंग काढायची, तुळशीच्या मातीत दाबायची. तिसऱ्या दिवशी तुम्ही जे कर्ज काढलेलं आहे त्यातला हप्ता फिटला किंवा त्यातलं थोडंसं म्हणजे त्याची थोडीशी रक्कम तुम्ही जर देऊ केली तर तिसरी लवंग काढायची. म्हणजे जसे जसे तुमच्याकडे पैसे येत जातील किंवा जसं जसं तुमचं कर्ज फिटत जाईल या 1.5 महिन्यामध्ये तशी एक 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 लवंग तुम्हाला काढायची आहे प्रत्येक दिवसानुसार आणि तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला ती दाबायची आहे. 1.5 महिन्यामध्ये तुम्हाला मी सांगते तुमच्या 7ही लवंगा तुळशीच्या मातीत दाबल्या जाणार, कारण या 1.5 महिन्यांमध्ये तुमची प्रत्येक आर्थिक चणचण दूर होणार, पैसा येईल, कर्जमुक्ती होईल आणि जी काही आर्थिक तंगी आहे ती पूर्णतः कमी होईल. ज्या दिवशी शेवटचं 7वं लवंग त्या तुळशीच्या मातीत दाबलं जाईल तेव्हा तो जो धागा आहे तुळशीला बांधलेला जो काही धागा आहे तो तुम्ही काढू शकता, वाटलं तर तुम्ही तसाच ठेवू शकता किंवा काढायचा असेल तर तुम्ही धागा काढू शकता आणि धागा जो आहे तो सुद्धा तुळशीच्या मातीमध्ये दाबू शकता. जसा तो धागा तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये शेवटी दाबणार तसं तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही कोणाकडनं पैसे उसने मागण्याची वेळ येणार नाही, कधीही कर्ज काढण्याची वेळ येणार नाही, कधीही खूप आर्थिक तंगी जाणवणार नाही किंवा कधीही तुमच्या आयुष्यामध्ये कुणाकडनंही कर्ज घेण्याची वेळ जी आहे ती येणारच नाही. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.